Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आजच्या दिवसाची सुरुवात लेट झाली आहे आणि ब्लॉगची सुरुवात मी सकाळीच केली आहे. आणि दिवसाची सुरुवात लेट झाली आहे याच्या मागचं कारण हे आहे की रात्रभर खूप काय काय झालेलं आहे. तर काय काय झालं हे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये म्हणजे आत्ता सुरुवातीला सांगते आणि नंतर जो काही ब्लॉग असेल तो आपण कंटिन्यू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी परवा सकाळी सात वाजता उठले. दिवसभर काही झोपले नाही, काय नाही, कारण त्याच्या आदल्या दिवशीची रात्र होती तेव्हा मला व्यवस्थित झोप झाली होती. सो दिवसभर झोपायची गरजच पडली नाही दिवसात कधी. त्यानंतर मी त्या दिवशी रात्री आम्ही उशिरा लवकर झोपायचा प्लॅन होता, पण अचानक एक मूवीचा ट्रेलर दिसला, हॉरर मूवी, आणि एवढं सुंदर वाटलं की मग आम्ही सगळे बघायला बसलो. आणि मूवी एवढा सुंदर होता की पूर्ण संपल्याशिवाय आम्ही कोणीही नाही झोपलो. आणि लास्ट टाईम जेव्हा मी वॉच बघितलं होतं तेव्हा वाजले होते पावणे दोन रात्रीचे. म्हटलं ठीक आहे, पावणे दोन वाजले, साडेआठ वाजता वगैरे उठेन मी सकाळी, पावणे नऊला माझी मेड येते आणि मग त्यानंतर दुपारी एक तासभर झोपेन, या हिशोबाने माझं कॅल्क्युलेशन होतं. आणि मला बरोबर तीन वाजता जाग आली. तीन वाजता जाग आली. पहिले दहा मिनिट तर मी ट्राय केला की मला झोप लागेल. मी कधी उठ जाग आली आहे ना अशी अर्धवट झोपेतून की मी कधी फोन नाही घेत, कारण फोन घेतला की एक तास आरामात जातो. त्यामुळं मग मी तशीच झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही लागेना. मग एक पंधरा मिनिटांनी मी मोबाईल घेतला. त्यानंतर इकडे तिकडे या अंगावरून त्या अंगावर केलं. चार वाजले तरी मला काही झोप येईना. म्हटलं आता इथे बसण्यात काहीच पॉईंट नाही, बाहेर जाऊया. बाहेर गेले उठून आणि मी कधीही उठू दे, म्हणजे दुपारची झोप घेऊन उठू दे किंवा सकाळची झोप, रात्रीची झोप घेऊन उठू दे, उठल्या उठल्या पहिल्यांदा मला चहाची तलप होते. म्हटलं चहा करूया. जसा मी चहा केला आणि चहा प्यायले, त्यानंतर माझी जी होती नव्हती ती पण झोप जी होती ती निघून गेली. प्रश्न पडला आता करायचं काय? तर सगळ्यात पहिल्यांदा मी विचार केला की आता मी झाडून पुसून घेते पूर्ण घर, म्हणजे माझी मेड आली तर मी तिला सांगेन की येऊ नको, झालं आहे सगळं, किंवा तिला मेसेज टाकून ठेवते की उद्या येऊच नको म्हणून. तर झाडून पुसून सगळं घेतलं व्यवस्थित, एकदम घर चकचकीत, तरी झोपेचं नाव नाही. त्यानंतर मग वाजले काहीतरी पाच तोपर्यंत. मग म्हटलं चला आता आपण स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. स्वयंपाकाची तयारीला लागले, डाळ लावून घेतली, त्यानंतर पीठ मळून घेतलं, त्यानंतर एक वांग्याचं रेसिपी मी शूट केली. रेसिपी चॅनलला मी काल ती टाकली पण आहे, तर ती रेसिपी पण मी शूट केली सकाळीच. आणि मग सगळी तयारी करून ठेवली, कारण एवढ्या लवकर स्वयंपाक करून आम्ही जेवणार एक दीड वाजता, म्हणून पूर्ण असं बनवलं नाही. तरी मला काय झोप येईना. तोपर्यंत मला अभिषेकने कॉल करून सांगितलं, काय खुटखुट खुटखुट करतेस, ये आणि झोप लवकर, म्हणून मला काही झोप येईना. मग त्यानंतर मग मी बसले टी व्ही बघत, आणि टी व्ही बघत बघत मात्र उजेडलं होतं काहीतरी साडेसहा पावणे सातला मला झोप लागली.
पण या सगळ्या गोंधळात मी कामवालीला माझ्या मेसेज करायचं विसरून गेले आणि पावणे सातला झोपलेली मी. काल माझी कामवाली साडेआठ वाजता आली. तिला कुठेतरी जायचं होतं तर ती पंधरा मिनिट लवकर आली. साडेआठ वाजता ती बेल वाजवायला लागली आणि मी हॉलमध्येच झोपले होते, बट ऑब्वियस मला जाग आली. त्यानंतर काय मला झोप लागली नाही. तरी पण तिचं सगळं काम होईपर्यंत मी पूर्ण वेळ लोळतच होते सोफ्यावरती. आणि आत्ता अकिरा विरू उठल्यानंतर म्हटलं चहा वगैरे घेऊया. चहा ठेवण्यासाठी आले आणि दिवसच आजचा बेकार आहे. चहा ठेवण्यासाठी आले आणि समोर जे हे ठेवलं होतं पिझ्झा सिझनिंग होतं, त्याचं काचेची बरणी. इतके दिवस ना मी हे दोन्ही याच्यामध्ये ठेवलं होतं फ्रीजमध्ये, पण मला काय हुक्की आली काय माहिती, म्हटलं चला इकडे शिफ्ट करूया आणि ते फुटून पडलं. एक तर पडलं ते पडलं, प्लस मला सगळं ते टाकून द्यावं लागतं आहे, कारण त्याच्यामध्ये काचेचे तुकडे होते, तर ते तुकडे बाजूला करून मी ते रिस्क नाही घेऊ शकत, तर ते मला सगळं टाकून द्यायला लागतं आहे. आणि मी इतकी स्लो झाली आहे ना, तुम्हाला दिसत पण असेल, माझं अगदी रमत गमत सगळं काम चालू आहे. खूप मला असं इतकं त्रासदायक वाटतं आहे, पण तरी पण चला ठीक आहे, थोडाफार मला टाईम लागेल. एकदा आंघोळ वगैरे झाली की मी फ्रेश होईल. सो मी आंघोळ वगैरे माझी करून घेतली आणि आता आले माझ्या प्लांट्सकडे मी, कारण या काही गोष्टी आहेत घरातल्या की ज्या मला आनंद देतात, मला उत्साह देतात. म्हटलं प्लांट्सना पाणी घालून घेऊया. आणि आता कसं प्लांट्सना फक्त एकदाच पाणी घालावं लागतं, तर हे मनी प्लांट्सना तर तीन दिवसातून आता घालावं लागतं आणि नॉर्मली बाहेरचे जे आहेत ते त्यांना दिवसातून एकदा घालावं लागतं. पाऊस आला की फक्त थोडंसं आतल्या बाजूला मी ओढून ठेवते, कारण मग ते जास्त पाणी होतं त्याच्यामध्ये आणि मग जास्त जसं कमी पाण्याने झाडं मरतात तसे जास्त पाण्याने पण मरतात. आणि मी तुम्हाला बोलले होते की मी जूनमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर प्लांट्स आणेन वगैरे, तर आता एवढा वेळ थांबायची काही गरज पण नाही, आत्ताच मी आणेन. आणि ही जी तुळस दिसते ती काही मी आणलेली नाही आहे, माझी तुळस गेली आहे. तर ही आमचे आमचे नेबर्स आहेत, तर ते गावी गेलेत, तर त्यांनी मला त्यांची तुळस जी आहे ती दिली होती, म्हणजे दिली आहे सांभाळण्यासाठी. मग तिला मी पाणी वगैरे घालते, पण I don't know Y त्याचं पत्ते जे आहेत ते असे सुकल्यासारखे होतात, काय होतं आहे काय माहिती. तर मी तुम्हाला मगाशी बोलले ना, मी हे वांगं जे आहे ते सकाळी मी सगळं त्याचं स्टफ वगैरे करून ठेवलेलं होतं. याची रेसिपी मी अपलोड केली आहे स्टफ बैंगनची, तर ती तुम्ही बघू शकता इंस्टाग्रामवर. तर हे सगळं करून ठेवलं होतं. आता जेवायच्या वेळेला मी ते एकदम मस्त फ्राय करून घेणार आहे आणि छान झालं होतं, टेस्टी झालं होतं. वेगळी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता मी सगळी तयारी केली होती आणि त्यामुळे माझा स्वयंपाक हार्डली पंधरा वीस मिनटातच झाला. त्यामुळं मग आता करायचं काय हा मला प्रश्न पडला होता. आणि जे वांगं जे आहे ते तर मी ऐन वेळेला म्हणजे स्वयंपाकात जेवायच्या वेळेलाच ते फ्राय करणार होते. मग काय करायचं हा प्रश्न पडला. म्हटलं चला आपण हे जे आहे डबे जे आहेत ते साफ करून घेऊया. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल कदाचित की ही प्रत्येक वेळी अशी कपड्यांनी का पुसते, तर ते माझं जे डिशवॉशरचं लिक्विड आहे ते मी पाण्यामध्ये मिक्स करते आणि त्यांनी डबे पुसून घेते. आता होतं कसं माहिती आहे, माझ्या इथे समोर चालू आहे कन्स्ट्रक्शन सगळं, कशाचं आहे मला मला वाटतं ब्रिज होतो आहे आणि त्याची इतकी धूळ येते, इतकी धूळ येते की एखाद्या दिवशी जर खिडक्या उघड्या राहिल्या, म्हणजे हॉलची खिडकी कधीतरी अभिषेककडून उघडी राहते रात्री, तर मी सकाळी जेव्हा उठून येते त्यावेळी असे ना धुळीचे पाय उठतात धुळीमध्ये, त्या इतकी धूळ असते. आणि मग किचनचा जो दरवाजा असतो तो कंटिन्युअस उघडाच असतो आणि या डब्यांवर खूप जास्त, म्हणजे ओव्हरऑल सगळीकडेच पण खास या डब्यांवर खूप जास्त धूळ बसते. आता प्रत्येक वेळेला म्हणजे एकदा मीठ भरलं की ते मीठ संपायला ऑलमोस्ट एक महिना लागतो, ते काही लगेच संपत नाही. बऱ्याचशा गोष्टी अशाच असतात की ज्या पूर्ण भरलेल्या असतात, डाळीचाच डबा तेवढा सारखा रिकामा होतो, पण बाकीचं जे आहे त्याला महिना लागतो संपायला, त्या छोले म्हणा, कुठल्या कडधान्य म्हणा. तर मी या वेळेला काय करते, हे पुसून ठेवते, कारण जर प्रत्येक वेळेला धुवायचं म्हटलं तर महिन्यापर्यंत त्याच्यावर असे धुळीचे टेव बसतील, म्हणून मग मी प्रत्येक वेळेला पुसते आणि जेव्हा त्यातलं सामान संपतं त्यावेळी मी जाऊन ते धुवायला टाकते किंवा मी धुवून टाकते. आता सिंक वगैरे जे आहे ते एकदा क्लीन करून घेते. माझा प्लॅन असा होता की मी आता सगळं आवरलं आहे, जेवेन आणि जाऊन झोपेन आणि त्यानंतर संध्याकाळी परत हा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करेन, पण आपल्या प्लॅन अकॉर्डिंग काही सगळ्या गोष्टी होतातच असं नाही.
सो गाईज, कालचा हा ब्लॉग आहे जो मी कंटिन्यू करते आणि नेक्स्ट डे आहे, दुपार अकरा साडे अकरा झालेत म्हणजे सकाळचे. आवरलं आहे सगळं माझं lunch, breakfast, everything is done. आज गुरुवार आहे, उपवास आहे माझा, तर जाते बाहेर, थोडं सामान आणायचं आहे, भाजी वगैरे आणायची आहे. माझी भाजी अशी सॅटर्डे संडेला संपत नाही, अशी मध्येच संपते. तर मग भाजी वगैरे आता घेऊन यायचं आहे, त्यामुळे सगळं आवरून ठेवलं होतं लवकर की लवकर जाऊन येईल, पाऊस वगैरे सुरू झाला की मग परत त्रास होतो. आणि माझा माझा चेहरा जो आहे तो अजून पण तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल, कारण काल माझे एवढे हाल झाले. काल दुपारनंतर मी ठरवलं थोडीशी झोप घेईन आणि त्यानंतर संध्याकाळी परत जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करेन. त्यानंतर मला काल संध्याकाळी शॉर्ट पण मिनी ब्लॉग जो आहे तो पण शूट करायचा होता, तर ते पण मी काही केलं नाही, कारण मला झोपच लागली नाही. मी रात्रीसुद्धा दोन वाजता झोपले, म्हणजे परवा रात्री मी दोन तास झोपले होते, दोन अडीच तास झोपले होते. त्यानंतर मी काल रात्री दोन वाजता झोपले आणि सकाळी आता आठ वाजता उठले. पण अजून मला एक दोन तासाच्या झोपेची गरज आहे असं मला वाटतं. असं नाही की काल मला झोपायला मिळालं नाही, मी खूप ट्राय केला पण मला काही झोप लागली नाही दुपारी. रात्री पण मी खूप म्हणजे जवळजवळ साडेदहा वाजताच मी बेडवर गेले होते, पण मला झोप नाही लागली. दोन वाजले मला आणि दोन वाजता मग झोप लागली, ते परत मला जाग नाही आली अजिबात, शांत झोप लागली. तर हे स्किन केअर केलं की असं असतं, जस्ट स्किन केअर केलं, सनस्क्रीन लावून बाहेर जाऊन आले थोडंसं नवाबला फिरवून, तर सगळं घाम घाम होतं. तर खूप म्हणजे बेकार झालं, मला काय झालं समजलंच नाही मला की का असं झोपेचं माझं जे सायकल आहे ते एकदम डिस्टर्ब झालं. कारण माझ्यासाठी ना एक दिवस जेवण न देणं आणि एक दिवस झोप न मिळणं या दोन गोष्टी सिमिलर आहेत. म्हणजे मला असं नाही की मला जेवायला नाही मिळालं की त्रास होत नाही. आपल्याला दोन दो, दोन टाईम म्हणजे दिवसभर काहीच खायला नाही मिळालं, आपला निर्जळी उपवास असेल त्या दिवशी कसा त्रास होतो तसाच माझा झोपेचा आहे. मला झोप झोप नाही झाली की खूप त्रास होतो आणि मला झोप पण खूप आहे, खूप झोपते मी, पडल्या पडल्या झोपते. नशिबाने ते काय म्हणजे मला तिकडून कुठला त्रास नाही आहे, पडले की मी झोपते. म्हणजे अभिषेक पण बोलतो की कसं एवढं तुला झोप लागते पटकन, पण झोप न लागणं म्हणजे काय हे मी काल बघितलं बाबा. कालच्या दिवसामध्ये झोप तर आली आहे, झोप न लागण्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जो त्रास आहे तो होतोय, पण झोप नाही लागत आहे. फार भयानक. म्हणजे लोक जे बोलतात झोप लागत नाही हे तुम्हाला नाही समजणार ज्यांना झोप लागते त्यांना, तर ते खरं आहे असं मला वाटतं. तर तो जो ब्लॉग होता तो नंतरचं काय मग मी केलंच नाही, कारण खूप असं डल झालं होतं. पूर्ण चोवीस तासांमध्ये मी फक्त दोन तास झोपले होते, तर खूप डल मला झालं होतं, त्यामुळे मग मी काही शूट नाही केलं. म्हटलं आता सकाळी एकदा तुम्हाला सांगूया असं असं झालं म्हणून या ब्लॉगमध्ये, आणि या ब्लॉगचा एंड करूया. तर येस, हा आताचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.